पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाडा उपक्रमांतर्गत भुसावळ शहरातील रेल्वे क्रीडा मैदानावर भारतीय जनता युवा मोर्चा रावेर लोकसभा यांच्या वतीने नमो युवा रन जिल्हास्तरीय मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. केंद्रीय क्रीडामंत्री रक्षा खडसे, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी स्पर्धेला हिरवी झेंडी दाखवल्यानंतर स्पर्धेला सुरुवात झाली. स्पर्धेचा मार्ग रेल्वे ग्राउंडपासून जामनेर रोडवरील स्वर्गीय मोटुमल शोभराज चौकापासून पुन्हा रेल्वे क्रीडा ग्राउंडवर येऊन समाप्त करण्यात आली. युवकांनी नशेच्या आहारी न जाता शरीर स्वास्थ्य निरोगी सुदृढ ठेवण्याकरिता दररोज व्यायाम करणे तसेच धावणे आवश्यक आहे, असे केंद्रीय क्रीडामंत्री रक्षा खडसे यांनी यावेळी म्हटले. या स्पर्धेत हजारो स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
भुसावळ मतदारसंघामध्ये काय बोलणार?
आपल्या केंद्रीय राज्यमंत्री क्रीडाच्या यांनी आत्ताच आपल्याला सांगितल्याप्रमाणे देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा सुरू करण्यात आलेला आहे. 17 तारखेपासून हा सेवा पंधरवडा सुरू झाला. विविध विभाग जे आहे, त्याच्यामध्ये भाग घेऊन आपापल्या विभागाचा लोकांपर्यंत पोहोचून लोकांना जीवन सुकर करण्याचा प्रयत्न करत आहे. क्रीडा विभागाच्या माध्यमातून आज आदरणीय रक्षाताई खडसे यांनी भुसावळमध्ये रावेर लोकसभा मतदारसंघाचा हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. देशाचे पंतप्रधान आज 75ही जास्त आहे त्यांच्या वयाने, तरी एवढ्या वयातही ते आज स्वतः अगदी फिजिकली तंदुरुस्त आहेत, फिट आहेत. तो संदेश त्यांनी जगालाही दिलेला आहे. त्यांच्या माध्यमातून योगा हा जगामध्ये पोहोचला. तो फक्त भारतात पूर्वी बोलला जायचा किंवा भारतातच होता फक्त योगा. आज अख्ख्या जगामध्ये योगा डे सुरू आहे. जगाला त्यांनी योगाचं महत्त्व पटवून दिलेलं आहे. तसंच खेळाने माणसाचं आयुष्य तंदुरुस्त राहतं, त्याच्यासाठी हा एक छोटासा प्रयत्न आज त्यांच्या माध्यमातून भुसावळमध्ये करण्यात आलेला आहे. त्याचा भाग म्हणून आज इथे स्पर्धा आयोजित करण्यात आली.
आदरणीय आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशभरामध्ये हे 15 दिवस सगळे सेवेचे कार्यक्रम सुरू आहेत आणि नमो रन हा पण एक त्याच्यातलाच भाग आहे, कारण की नेहमी आपले प्रधानमंत्रीजी सगळ्या देशातल्या युवकांना, सगळ्या लोकांना एक संदेश फिटनेसचा देत असतात की आपला देश हा स्पोर्ट्समध्ये पुढे गेला पाहिजे, फिजिकली तो फिट राहिला पाहिजे आणि त्यासाठी प्रत्येकाने आपल्या आपल्या शरीराला मजबूत ठेवण्यासाठी व्यायाम केला पाहिजे, योगासन केलं पाहिजे, स्पोर्ट्समध्ये पार्टिसिपेशन केलं पाहिजे. आणि ह्या नमो रनच्या माध्यमातून हाच संदेश संपूर्ण देशभरामध्ये द्यायचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि त्याचबरोबरने आपण डी ॲडिक्शनचा पण एक संदेश या माध्यमातून देत आहोत की आजच्या युवकांनी व्यसनापासून लांब राहिलं पाहिजे.
जेणेकरून तो फिजिकली, मेंटली फिट राहू शकतो आणि या देशाला विकसित करण्यासाठी एक स्वस्थ देश हा आपला घडला पाहिजे, स्वस्थ नागरिक हा घडला पाहिजे. त्यासाठी हा रन संपूर्ण देशभरामध्ये आज सकाळी घेतला जात आहे. आज आपल्या भुसावळ तालुक्यामध्ये, म्हणजे आपल्या रावेर मतदारसंघाचा हा रन आपण आज इथे आयोजित केलेला होता. त्यासाठी आपले मंत्री आदरणीय संजूभाऊ सावकारे आहे, इथे आपले जिल्ह्याचे अध्यक्ष चंदू अण्णा आहे, त्याचबरोबर सगळे भारतीय जनता पार्टीचे सगळी युवा मोर्चाची टीम, सगळे आमचे पदाधिकारी यांच्या माध्यमातून आजचा हा नमो रन इथे आयोजित करण्यात आलेला आहे. आणि नक्कीच खूप चांगलं पार्टिसिपेशन इथे आहे, मोठ्यांपासून तर छोट्यांपर्यंत आहे, महिलांचं पार्टिसिपेशन आहे. आणि वेळोवेळी आपण असे वेगवेगळे इव्हेंट घेऊन लोकांमध्ये स्पोर्ट्स कल्चर जास्तीत जास्त कसं वाढेल यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. आणि मला पूर्ण विश्वास आहे की जे स्वप्न आदरणीय आपल्या प्रधानमंत्रीजींचं आहे की आजचा युवा हा सशक्त झाला पाहिजे, तो फिटनेसच्या बाबतीमध्ये कॉन्शियस झाला पाहिजे, तर नक्कीच ह्या सगळ्या इव्हेंटच्या माध्यमातून ते आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये ते होताना दिसेल.
एक दुसरा प्रश्न पॉलिटिकल.
पॉलिटिकली.